भरपाई जमा होतीये. पंतप्रधान पीक विमा योजनेतील रखडलेले दावे अखेर मंजूर झालेत. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम ही जमा होणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांकरता ही दिलासादायक.
अखेर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली असून राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आलेली आहे. आता पीक विम्याचा पुढील हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे वाटपाचं नियोजन राज्य सरकारने केलेलं आहे. कृषी मंत्री यांनी काल दुपारी 3 वाजता मोठे अपडेट दिलेले असून यामुळे सर्व शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिलेला आहे. होय शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या थेट बँक खात्यामध्ये पीक विम्याचे आता पुढील हप्त्याचे पैसे जमा करण्यात येणार आहेत. पहिला हप्ता सरकारच्या माध्यमातून वाटप झाल्याचं तर माहीतच असेल, मात्र पहिल्या हप्त्यात सर्व शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नव्हता, बरेच शेतकरी राहिले होते. मग आता त्यासाठी सरकारने निर्णय घेत दुसरा हप्ता आता जाहीर केलेला असून 21 जिल्ह्यामध्ये हेक्टरी रक्कम आता जाहीर केलेली आहे. यामध्ये आता हेक्टरी मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम वाटप करण्यात येणार असून यामध्ये सर्वात आधी हप्ता 21 जिल्ह्यामध्ये हा वाटप करण्यात येणार आहे. या 21 जिल्ह्यामध्ये जर तुम्ही राहत असाल, जर तुमच्या जिल्ह्याचं नाव या 21 जिल्ह्यांच्या यादीमध्ये असेल तर आता तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याच्या दुसऱ्या हप्त्याची रक्कम 22,000 रुपये हेक्टरीप्रमाणे जमा होणार आहे. काहींना 18 ते काहींना 15,000 रुपये देखील हेक्टरी रक्कम पूर्णपणे आता वाटप केली जाणार आहे. तर आता कोणते 21 जिल्हे आहेत, सर्व काही याद्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतील. त्याकरिता हा व्हिडिओ फक्त एकदम शेवटपर्यंत बघा. जर चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजे पीक विमा योजनेसंदर्भातील काही महत्त्वाची माहिती आली की सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळेल. व प्रत्येक शेतकऱ्यांनी एक छोटंसंच काम करायचं आहे, आपला जो जिल्हा असेल त्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगायचं आहे. तुम्ही जर तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगितलं तर तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळेल ती माहिती आपण नक्की देणार आहोत. तर चला पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता अखेर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली. कालच आपण शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी या ठिकाणी स्पष्टपणे जाहीर करत आता सांगण्यात दिलेली होती. यामध्ये बघू शकता काय सांगितलं आहे, आता जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार 127 कोटींचा पीक विमा, यादीमध्ये तुमचे नाव आहे का तपासा, असं देखील या ठिकाणी सांगितलं आहे. म्हणजे आता हा पीक विमा जे आहे ते एका जिल्ह्याकरिता नसून डायरेक्ट बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पीक विम्याचा हप्ता वाटप केला जाणार आहे. अशा प्रकारची रक्कम आता मिळणार असून या ठिकाणी स्पष्टपणे माहिती बघा, 21 जिल्ह्यात 22,000 रुपये हेक्टरी पूर्णपणे आता वाटप करण्यात येणार असून यामध्ये बरेच शेतकरी आता पात्र ठरलेले आहेत. आलेल्या माहितीनुसार जिल्ह्यांची यादी देखील सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे जाहीर झालेली आहे. तर या ठिकाणी काय सांगितलंय बघा, सरकारकडून निर्णय जाहीर झाला. आता शेतीचे नुकसान पण झाल्यामुळे मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे व आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दुसरा टप्पा पूर्ण वाटप होणार आहे. हा टप्पा 21 जिल्ह्यामध्ये 22,000 रुपये हेक्टरी अशा प्रमाणे वाटप केला जाईल. जर या 21 जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुमच्या बँक खात्यात आता डायरेक्ट 22,000 रुपये हेक्टरी रक्कम 100% मिळणार आहे. कारण की आता दुसऱ्या टप्प्यासाठी करोडो रुपयांची, कोट्यावधी रुपयांचा जो निधी असतो तो आता सरकारने जाहीर केलेला असून हा निधी आता सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप केला जाणार आहे. आतापर्यंत हप्ता न येण्याचं कारण पण सरकारने सांगितलं, ते म्हणजे शेतकरी मित्रांनो, सरकारपर्यंत आतापर्यंत रक्कम जमा झाली नव्हती, मात्र ती सरकारपर्यंत आता रक्कम पोहोचली असून सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर चला आता पीक विमा मिळणारे पुढचे कोणते जिल्हे आहेत त्यांची यादी आता आपण बघणार आहोत. आता मात्र राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी बघू शकता, आता तुमच्या बँक खात्यात पूर्णपणे रक्कम तर जमा होऊन जाणार आहे. यामध्ये आता पीक विमा वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. तर या यादीमध्ये आता तुमचा जिल्हा आहे का नाही ते बघायला मिळेल. इथे काय सांगितलंय बघा, आता तुमच्या बँक खात्यात पूर्ण रक्कम जमा होऊन जाईल, त्यामुळे काळजी करू नका असं स्पष्ट आवाहन राज्य सरकारकडून आता सांगण्यात आलेलं आहे. कोणत्याही शेतकऱ्यांना आता कसलीही काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा वाटप होणारे कोणते जिल्हे आहेत त्यांची जिल्ह्यांची नावे आता तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना देखील तुम्हाला द्यायची आहे, ती एकदा आपण बघूयात. त्यानंतर पीक विमा कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहे त्या याद्या देखील आता आपण जाणून घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची अशी माहिती म्हणजे जर तुम्हाला हरभरा या पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज 81 ही हरभऱ्याची व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील मोठ्या प्रमाणात या व्हरायटीच्या माध्यमातून उत्पन्न मिळवलेले आहे. ही व्हरायटी मोठ्या प्रमाणात आता शेतकऱ्यांची विश्वासू ठरत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील देखील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी या पिकाचे उत्पन्न घेतलेले होते. तर हरभरा इनोवेज 81 या व्हरायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळाल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले आहे. एक वेळेस तुम्ही ही व्हरायटी नक्कीच घेऊ शकता. अधिक माहितीसाठी खाली संपर्क दिलेला आहे, त्यावरती संपर्क नक्की करा. धन्यवाद. तर चला पाहूयात आता पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे. तर या ठिकाणी बघू शकता, आता पीक विमा वाटप होणारा पुढचा जिल्हा जाहीर झालेला असून जालना जिल्हा आहे. तर जालना जिल्ह्यात आता मोठ्या प्रमाणात रक्कम वाटप होणार असून जर तुम्ही या जिल्ह्यामध्ये राहत असाल तर कसली काळजी करू नका. तर आता या जालना जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता पूर्णपणे पैसे वाटप केले जाणार आहेत. यामध्ये जर विचार केला तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरी 22,000 रुपये रक्कम आता सोडण्यात येणार असून शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. यामध्ये इकडे बघू शकता, जालना जिल्ह्यातील शेतकरी आता पात्र अखेर ठरलेले असून 21 जिल्ह्यात 22,000 रुपये हेक्टरीप्रमाणे पूर्ण वाटप आता करण्याचे आव्हान सरकारच्या पुढे आहे. तर या ठिकाणी बघू शकता, काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरी 10,000 रुपये, काही काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 16,000, तर काही शेतकऱ्यांना आता 22,000 रुपये हेक्टरी वाटप होणार आहे. त्यामुळे आता कुणीही काळजी करू नका. अशाप्रमाणे पीक विम्याची रक्कम सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे आता सोडण्यात येईल. यामध्ये जर आता तुमच्या पण जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला पण पीक विमा मिळणार आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी पुढे बघणार आहोत. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळणार व मिळणार असेल तर किती वाजून किती मिनिटाला व कोणती तारीख आहे की ज्या तारखेला तुमच्या बँक खात्यात पैसे येऊ शकतात ते देखील आता बघायला मिळणार आहे. तर यामध्ये जालना जिल्ह्याचा देखील समावेश असून काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पीक विम्याचा हप्ता 10,000 रुपये सोडण्यात येणार आहे, काहींना 15,000 रुपये हप्ता सोडण्यात येणार आहे, तर त्यानंतर काहींना दुसरा हप्ता 22,000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये सोडण्यात येणार आहे. ही टोटल रक्कम आता पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप करण्यात येणार असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळणार आहे असं देखील आपण म्हणू शकतो. तर चला आता पीक विमा वाटप होणारे अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत त्यांची देखील नावे आपण बघूयात.
तर यामध्ये इकडे बघू शकता, आलेल्या माहितीनुसार काही तालुके देखील बघायला मिळत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अंबड तालुका देखील असून आता जर तुम्ही अंबड तालुक्यामध्ये राहत असाल तर तुमच्या बँक खात्यात जर आधी पीक विमा मिळाला असेल तर मग आता तुम्हाला किती रुपये मिळणार? तर 10,000 रुपये आधी जर हप्ता मिळाला नसेल तर आता डायरेक्ट तुम्हाला 18,000 रुपये हेक्टरी रक्कम मिळणार आहे किंवा काहींच्या बँक खात्यात 22,000 रुपये हेक्टरी पूर्णपणे हे वाटप होणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम आता जमा होणार आहे. त्यामुळे कुणालाही कसलीही काळजी व चिंता करण्याची आता गरज पडणार नाहीये. त्यामुळे काळजी व चिंता आता करत बसू नका. सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे रक्कम आता वाटप करण्यात येणार असून सर्व शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे असं देखील आपण स्पष्टपणे म्हणू शकतो. कारण ही एक सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी राज्यभरातील सर्व शेतकरी मित्रांसाठी आता आलेली आहे. तर चला आता पीक विमा अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार आहे? तर यामध्ये इकडे बघू शकता, विचार जर केला तर आता अंबड तालुक्यामध्ये, त्यानंतर दुसरा तालुका घनसावंगी याही ठिकाणी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटप होणार आहेत. इकडे बघा, आता तुम्हाला तालुक्यांची पण नावे सांगत आहे. यामध्ये जर तुमच्या तालुक्याचं नाव यादीत असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आहेत. मग आता जिल्ह्यांची व तालुक्यांची नावे बघण्यासाठी फक्त आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये बघू शकता, घनसावंगी तालुक्यात देखील पैसे वाटप होणार असून आता हजारो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचा पुढील हप्ता पूर्णपणे वाटप होणार आहे. नुकसान भरपाईचे पैसे देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांना कसलीही काळजी व चिंता करण्याची आता गरज पडणार नाही असं आपण स्पष्टपणे बोलू शकतो. कारण सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारने आता शेतकऱ्यांच्या हितासाठी जाहीर केलेला आहे. तर चला आता पीक विम्याची रक्कम पुढच्या अजून कोणत्या जिल्ह्यात जमा होणार आहे, पुढच्या देखील जिल्ह्यांची यादी आपण बघूयात. तर इकडे बघू शकता, यामध्ये जर विचार केला तर आता शेतकरी मित्रांनो, आलेल्या माहितीनुसार पुढील जिल्हे या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. या ठिकाणी स्पष्टपणे सरकारने माहिती सांगितली असून पुढे काय सांगितलं इकडे बघा, सरकारने माहिती जाहीर केली. आता प्रत्येक जिल्ह्यात पैसे येणार. जर तुम्ही 21 जिल्ह्यात असाल, म्हणजे आता तुम्ही जर या 21 जिल्ह्यापैकी कोणत्याही एका जिल्ह्यात राहत असाल तर आता तुम्हाला काळजीच करण्याची गरज पडणार नाहीये. कारण या 21 जिल्ह्यामध्ये आता सरकारने पूर्ण 100% पैसे वाटपाचं नियोजन केलेलं आहे. आता तुम्हाला कसली काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. दुसऱ्या टप्प्याचा हप्ता आता जमा होणार असून 3 याद्या सरकारने जाहीर केलेल्या आहेत. या 3 याद्यापैकी कोणत्याही एका यादीमध्ये तुमचं नाव किंवा तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर तुम्हाला हप्ता हा नक्की पीक विम्याचा मिळणार आहे. त्यामुळे आता या 3 याद्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का, तुमच्या तालुक्याचं नाव आहे का ते पण आता दाखवणार असून आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा, कारण की आता 3 याद्या सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेल्या आहेत. पहिली यादी आहे, जर पहिल्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुमच्या बँक खात्यात 10,000 रुपये पीक विमा जमा होणार. जर तुमचं नाव दुसऱ्या पीक विम्याच्या यादीत असेल तर तुमच्या बँक खात्यात 18,000 रुपये पीक विमा जमा होणार व तिसऱ्या यादीत जर नाव असेल तर तुमच्या बँक खात्यात 22,000 रुपयांच्या आसपास हेक्टरी पीक विम्याची रक्कम जमा होणार. सरकार काय करणार आहे, पहिल्या यादीत नाव घेण्याचं कारण म्हणजे ज्यांना आधी पीक विमा मिळाला आहे त्यांचं नाव आता या पहिल्या यादीत घेईल व त्यांना 10,000 रुपये प्रमाणे रक्कम देईल. जर पीक विमा मिळालाच नसेल किंवा थोडाफार 2-3 हजार मिळाला असेल तर मग दुसऱ्या यादीत तुमचं नाव येईल व तुम्हाला 18,000 रुपये हेक्टरी मिळतील. जर पीक विमा काहीच मिळाला नसेल तर डायरेक्ट तिसऱ्या यादीत तुमचं नाव येईल व तुम्हाला 22,000 रुपये हेक्टरी सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे ही रक्कम मिळून जाईल. त्यामुळे कसली काळजी व चिंता करण्याची आता तुम्हाला गरज पडणार नाहीये. ही एक सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आता जाहीर झालेली आहे. त्यामुळे आता कोणीही कसलीही काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. तुमच्यासाठी सरकारच्या माध्यमातून आता मोठा निर्णय ताबडतोब सरकारने जाहीर केलेला आहे. एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आता सरकारकडून सर्व शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. तर चला आता पैसे वाटप होणारे कोणत्या जिल्ह्यात की त्या ठिकाणी पीक विम्याची रक्कम आता वाटप होत आहे, पुढच्या जिल्ह्यांची तालुक्यांची लिस्ट आपण बघूयात. तर यामध्ये इकडे बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार पूर्णपणे रक्कम ही आता जाहीर होणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पूर्ण हप्ता जाहीर होणार आहे. यामध्ये आता तुमच्या बँक खात्यात पूर्ण रक्कम जमा होऊन जाईल, त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. थेट रक्कम थेट पैसे हे सरकारच्या माध्यमातून आता वाटप होणार आहेत. आलेल्या माहितीनुसार सरकारने माहिती जाहीर केली की आता प्रत्येक जिल्ह्यात आम्ही पैसे देत आहोत. तर चला बघा या ठिकाणी 21 जिल्ह्यांची यादी आता पाठवलेली आहे, तुम्हाला ही यादी दाखवतो. आता फक्त तुम्हाला एक लक्ष देऊन बघायचं आहे यादीत तुमचा जिल्हा आहे की नाही. पुढे काय सांगितलंय तर बघा, सरकारकडून माहिती आलेली आहे, कोणीही काळजी करू नका. डीबीटीच्या माध्यमातून पूर्ण पैसे आता 21 जिल्ह्यात जमा होणार आहेत. बघू शकता 21 जिल्ह्यामध्ये आता डीबीटी प्रक्रियेला सुरुवात होणार असून जर या 21 जिल्ह्यात तुम्ही राहत असाल तर आता डीबीटी प्रक्रिया सुरू होत आहे व डीबीटीच्या माध्यमातून एकदम फास्ट गतीने तुमच्या बँक खात्यात पूर्णपणे हप्ता वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला पण एक चांगला मोठा सरकारकडून दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर या ठिकाणी पुढे सांगितलं आहे पीक विम्याचा पहिला टप्पा बऱ्याच जणांना मिळाला, ज्यांना मिळाला नसेल त्यांनी हेक्टरी 18,000 रुपये आता येण्यासाठी काम देखील करावं लागेल. आता जर तुम्हाला पीक विम्याची रक्कम पाहिजे असेल तर सरकारने सांगितलेले काम देखील करावं लागेल. ते कोणतं काम आहे राहिलेल्या व्हिडिओत आता पुढे सांगतो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर ते काम केलं तर मग तुम्हाला एक हेक्टरी 22,000 रुपये पीक विमा मिळेल, अन्यथा सरकार तुमचं नाव पीक विम्याच्या यादीत घेणार नाहीये व तुम्हाला पीक विमा मिळायचा नाहीये. मग पाहिजे असेल तर कोणतं काम करायचंय ते आता सांगणार आहे. आता फक्त राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. पुढे काय सांगितलं आहे तर बघा, ज्यांना पीक विमा मिळाला नसेल आता त्यांच्या बँक खात्यात 18,000 तर काहींना 22,000 हेक्टरी तर काहींना 13 ते 17,000 रुपये हेक्टरी आम्ही पूर्णपणे देत आहोत असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. तर यामध्ये आता पुढच्या जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या असून चला आता याद्यांची लिस्ट बघूयात. तर इकडे बघा आता पीक विमा वाटप होणारी पुढील क्रमांकाची यादी जाहीर झालेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता ही रक्कम जमा होणार आहे. तर यामध्ये बघू शकता पुढील क्रमांकाचा जिल्हा पण या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तर आता अमरावती जिल्ह्यातील देखील शेतकरी मित्रांनो काळजी करू नका. अमरावती जिल्ह्यात आता नुकसान भरपाई पीक विम्याचा टप्पा वाटप होणार असून शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते.
त्याकरिता आता या ठिकाणी 10,000 रुपयांपासून शेतकऱ्यांना पैसे देणार आहेत. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 10,000 रुपये जमा होतील, तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 18,000 रुपये जमा होतील, पण हे 100% जमा होणार आहेत. त्यामुळे कुणालाही काळजी व कसलीही चिंता करण्याची आता गरज पडणार नाही. तर बघा, हे 10,000 रुपये सर्वात आधी काहींना मिळणार आहेत. त्यानंतर ही खालची जी 18,000 रुपयांची रक्कम आहे, ही 18,000 रुपयांची पण रक्कम मिळणार आहे. व त्यानंतर जरी आधी काहीच नुकसान भरपाई पीक विमा काहीच मिळाला नसेल तर डायरेक्ट आता हेक्टरी 22,000 रुपये तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वाटप केले जाणार आहेत. यामध्ये अमरावती जिल्ह्याचं देखील नाव सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झालं असल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता मिटलेली आहे. शेतकऱ्यांना कसली चिंता व काळजी करण्याची आता गरज पडणार नाहीये. ही एक सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी आता सर्व शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. एक सर्वात मोठी खुशखबर आहे. त्यामुळे आता कोणीही काळजी व चिंता कसली करण्याची तुम्हाला गरज पडणार नाहीये. तर चला पुढच्या जिल्ह्यांच्या देखील याद्या आपण बघूयात. तर इकडे बघा, आता उर्वरित याद्या आलेल्या असून पुढे काय सांगितलं आहे तर बघा, आता 21 जिल्ह्यांची पुढची यादी जाहीर झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनी डायरेक्ट यवतमाळमधील भाषणातून शब्द दिला व शेतकऱ्यांना सांगितलं की आता तुमच्या बँक खात्यात ही मदत पैसे वाटप आता करण्यात येणार आहे, पूर्णपणे रक्कम ही जमवणार असं त्यांनी सांगितलेलं असून आता शेतकऱ्यांना काळजी करायची गरज पडणार नाही असं त्यांनी स्पष्टपणे विधान केलेलं आहे. त्यामुळे आता कोणत्याही शेतकऱ्यांनी काळजी व कसलीही चिंता करण्याची गरज पडणार नाही असं देखील आता आपण बोलू शकतो. त्यांनी डायरेक्ट भाषणातून शब्द दिला व आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आम्ही पूर्णपणे पैसे सोडत आहोत असं सांगितलं. यानंतरचा जिल्हा नागपूर जिल्हा असून नागपूर जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता हप्ता जमा केला जाणार असून पुढील टप्पा हा आता पीक विम्याचा वाटप केला जाणार आहे. 10,000 रुपये तर आता जमा होतीलच, पण आता 18,000 रुपये तर काहींना हेक्टरी 22,000 रुपये रक्कम 100% मिळणार आहे. त्यामुळे कोणीही काळजी व चिंता आता करत बसू नका. सरकारने आता तुमच्यासाठी निर्णय घेतलेला आहे. यामध्ये आता नागपूरचा देखील समावेश असून याही ठिकाणी पूर्णपणे पैसे आता जमा होऊन जाणार आहेत. तर अशाच रोज अपडेटसाठी आताच आपले चॅनल सबस्क्राईब करा. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार त्याबाबतची माहितीचा व्हिडिओ लवकरच येत आहे, तो देखील तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. धन्यवाद.